नमस्कार मंडळी, आपल्या Jadhavs in Australia या चॅनलवर मी दीपाली
मी शौर्य.
आणि विशाल.
खूप खूप मनापासून स्वागत करतो. तर आज आम्ही सगळेच खूप एक्सायटेड आहोत. एक छान अशी गोष्ट घेण्यासाठी आम्ही चाललेलो आहोत. आणि तर काय घेणार आहे आज शौर्य सांगेल तुम्हाला. शौर्य गाडी,
गाडी माझा.
हम्म.
ओके, गाडी घेणार आहे. आणि तर ऍक्च्युली माझ्यासाठी car घेण्यासाठी चाललेलो आहे आम्ही. आणि car आपण काय घेतोय तर तुम्ही सांगा.
तर आल्यावर जसं गाडी बघूयात आपण आणि मग गाडीवर म्हणजे बोलूयात आपण, असं मला वाटतं.
हो हो
आणि मग का तीच का तशीच का टाईपचं आमचं काय मत आहे ते टाईपचं तुम्हाला सांगतो आम्ही नंतर.
हो, तर
हां हां.
किंवा इथं कशी पद्धत असते गाडी घेण्याची, किंवा इथं जर तुम्ही गाडी बाय करत असेल तर काय काय फॉर्मॅलिटीज तुम्हाला कराव्या लागतात, तर हे सगळं आपण आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत आम्ही शेअर करणार आहोत. आणि माझी ॲक्च्युली जी आत्ता मी गाडी वापरते ती आहे सुझुकीची car आहे, सुझुकी स्विफ्ट. आणि पण मला आता थोडी अपग्रेड पण करायची होती, कारण की बरेच वर्ष, आता 6 वर्ष झाले मला वाटतं मी ती गाडी वापरते.
हम्म.
तर म्हटलं आता थोडं अपग्रेड करूयात. तर आता ती गाडी आम्ही ॲक्च्युली सगळं फायनल केलेली आहे, गाडी पाहून झालेली आहे आमची, शोरूममध्ये आम्ही बुक केली गेल्या आठवड्यात जाऊन. आज फक्त जाऊन आम्ही पिक करणार आहे गाडी, कारण ज्या फॉर्मॅलिटीज असतात त्या सगळ्या झालेल्या आहेत. आणि तर जायचं मग, आणि मग बाकी डिटेल आपण पुढे जाता जाता बोलूयात आपण सगळ्या.
चला.
आपण माझा घेणार आहे.
येस, चलो.
ओके, चला.
Matches the dress and everything. <laughs> Good.
Yeah. Only two signatures? No, I think every.
Yes. There you go.
तर आता डॉक्युमेंट साईन करून झालेले आहेत. हा फायनल पेपर होता. आता हा जो पेपर आहे तो डिपार्टमेंट ऑफ ट्रान्सपोर्टला सबमिट करायचा. आणि जस्ट आता चावी हँडओव्हर दिलेली त्यांनी आम्हाला. आणि आता छोटंसं गिफ्ट मिळणार आहे आम्हाला जॉन ह्यूजकडनं. तर त्यांच्या ऑफिसमध्येच आता आलेलो आहे आम्ही. तर खूप छान चांगलं आहे नाही का, इथे गिफ्ट आलेलं आहे आपलं.
Oh, that's for you.
Thank you.
Congratulations. That's for you. Oh, wow, everyone's got a present.
Thank you so much.
Thank you so much.
<laughs> No post. Both of the keys.
Thank you, thank you, thank you, thank you.
The car's right there, nice and shiny, ready to go.
Yeah.
All right?
Thank you.
<laughs> Thank you.
<laughs>
पाठीमागे तुम्हाला दिसते ते आहे शोरूम जॉन ह्यूजचं. तर जॉन ह्यूजचे भरपूर शोरूम आहे तिथं वेगवेगळ्या गाड्यांचे. म्हणजे इथे हुंडाईचं आहे, त्यानंतर इथे तुम्ही माझ्या पाठीमागं पाहू शकता हे फोर्डचं आहे, त्यानंतर पुढे कियाचं आहे. आणि आपण ही जी गाडी घेतलेली आहे ती आहे माझाची गाडी आहे CX-5. तर नवीन मॉडेल आहे आणि खूप छान गाडी आहे. तुम्हाला नंतर आपण आतून ही गाडी पूर्ण दाखवतोच आम्ही कशी गाडी आहे. आणि गाडीचा कलर तुम्ही पाहू शकता, माझ्या ड्रेसला मॅच झालेला आहे. ॲक्च्युली ड्रेसला मॅच नाही झालेला, मी मॅच केलेला आहे गाडीला कलर माझ्या ड्रेसचा आज. तर आता सगळं आमचं पेपर वगैरे साईन झालं, फायनल जो पेपर साईन करायचा होता तो झाला.
चावी मिळाली आम्हाला, छोटंसं गिफ्ट मिळालं त्यांच्याकडनं. आणि आता आम्ही गाडी शेवटी आता ही आमच्या ताब्यात आलेली आहे. आणि चला आता आपण पुढे जाऊन सगळी गाडी तुम्हाला आतून बाहेरून कशी आहे ते सगळं दाखवतो. फायनली आपली गाडी घरी आलेली आहे आणि सकाळी तुम्हाला दाखवलंच आम्ही की आपण गाडी घ्यायला आम्ही गेलो होतो. तर ही मी माझी नवीन गाडी आलेली आहे. तर ही आहे माझा CX-5 आणि गाडीचा कलर पाहू शकता तुम्ही, माझ्या ड्रेससारखाच आहे, मगाशीच तुम्हाला सांगितलं. आणि मला ह्या माझा CX-5 मध्ये हाच कलर खूप आवडतो, म्हणजे आमच्या दोघांचाही फेवरेट आहे. जेव्हापासून आम्ही गाडी घेण्याचा विचार करत होतो तर त्यावेळी आम्ही हे मात्र ठरवलं होतं की गाडीचा हाच रेड कलरच घ्यायचा. तर CX-5 मध्ये हा रेड कलरच छान दिसतो. तर माझाच्या कार इंडियात नाही आहेत बहुतेक, तर इकडे खूप चालतीये सध्या ही गाडी. अगदी रिलायबल कार आहे, खूप छान गाडी आहे, तुम्ही पाहू शकता. तर ही गाडी आपण आतनं आणि बाहेरनं कशी आहे हे सगळं आम्ही तुम्हाला दाखवतोच आता. तर खूप म्हणजे छान गाडी आहे आणि मी खूप एक्सायटेड आहे. तर खूप दिवसांपासून चाललं होतं ॲक्च्युली मला गाडी घ्यायचं आणि फायनली आज आम्ही ती घेतली. तर गेल्या आठवड्यात जे काय फॉर्मॅलिटीज होत्या त्या सगळ्या आम्ही केल्या आणि आज जाऊन फक्त पिकअप केली. तर अशी प्रकारे ही गाडी घेऊन आलेलो आहोत आम्ही. कारण की गाडी कसं रिलायबल असणं आणि व्यवस्थित असणं हे गोष्टी खरंच खूप गरजेच्या असतात. कारण की मी जी गाडी वापरत होते ती पण चांगली आहे, पण आता त्याचं रनिंग पण बऱ्यापैकी मी 6 वर्ष वापरली आणि त्याचं जवळजवळ 1.25 लाखापर्यंत त्याचं रनिंग झालंय. त्यामुळे आमचं चाललं होतं की एक नवीन गाडी माझ्यासाठी घेतली पाहिजे आपण. दुसरी आमची फॅमिली कार आहेच आहे, तर कुठं लॉंग ड्राईव्ह वगैरे असेल तर त्या गाडीचा वापर आमचा जास्त होतो. पण माझ्या कामासाठी मात्र मला दुसरी गाडी पाहिजेच होती, कारण माझं कामाचं ठिकाण आहे 25 किलोमीटर, म्हणजे रोजचं माझं साधारण एक 50 किलोमीटर वगैरे ट्रॅव्हल होतं माझं. आणि मला बऱ्यापैकी हा 100चा झोन आहे, म्हणजे जर एवढ्या जास्त स्पीडने आपण गाडी चालवणार असेल तर गाडी पण तशी असणं गरजेचं असतं. सेफ्टीच्या अँगलने ते फार महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळं मग फायनली ही गाडी आता आलेली आहे माझी आणि खूप एक्सायटेड आहे. <laughs> तर आपण अजून काय गाडीची काय टेक्निकल माहिती आहे ती ह्यांच्याकडूनच आपण जाणून घेऊयात आणि जे काय आहे गाडीची प्राइस वगैरे सगळं हे तुम्हाला डिटेल सगळं सांगतील आणि गाडी पण आपण पाहूयात की कशी आहे ती.
आता दीपाली म्हटल्याप्रमाणे गाडी घेतली आम्ही. पहिले स्टार्ट माहिती सांगायच्या आधी पहिल्यांदा सगळ्यात आधी सांगू वाटतंय आम्हाला की ही युज्ड गाडी, सेकंड हँड गाडी, म्हणजे जसं आपल्या ह्याच्यात मानलं बघायला गेलं तर, कारण की आम्ही आता मी जवळजवळ 5 गाड्या आम्ही आता इथं वापरल्या किंवा ह्याच्या आधी आम्ही इंडियातही गाडी जेव्हा वापरली तेव्हा मला असं वाटतं नेहमी की गाडी ही यूज गाडी आहे ना, त्याची व्हॅल्युएशनच्या अँगलनी खूप बेटर असते. म्हणजे चांगली गाडी वापरायची आणि त्या मानाने रिझनेबली कमी प्राइस पे करायची असेल तर यूज्ड गाडी वापरली पाहिजे असं मला वाटतं. दुसरी गोष्ट म्हणजे गाडी नवीनच आली असेल ना तर ती कशी परफॉर्म करायला माहीत नसतं मार्केटमध्ये नवीन गाडी आली असेल तर, पण ती युज्ड असेल ना 2-3 वर्ष ती प्रूव्हन झालेली असती, मार्केटमध्ये ती व्यवस्थित त्याचं इंजिन ट्रान्समिशनचे काय प्रॉब्लेम नाहीत हे सगळं माहिती झालेलं असतं. त्यानंतर आपण मॉडेल चूज करतो की हा कुठला 3 वर्ष 4 वर्ष दोन्ही साधारण गाडी घ्यायची असं आमचं मत असतं, प्रत्येकजण सहमत असं नाही. तर ही गाडी साधारण 60-65 किलोमीटर, 60-65 हजार किलोमीटर रन झाली, पण ऑस्ट्रेलियात खूप भरपूर रन झाल्या गाड्या, पण चांगल्या कार राहतात कारण इथले रोड चांगले असतात.
त्यामुळे ऑस्ट्रेलियात घेताना, गाडी घेताना तर मी तर प्रिफर करेल की सेकंड हँड गाडी घेतली पाहिजे. आणि तशी आता ह्या गाडीची ओरिजिनल प्राइस बघितली तर $45,000च्या आसपास आहे, म्हणजे 22.5 लाख 23 लाखाच्या पर्यंत साधारण ह्या गाडीची किंमत आहे तशी. परंतु आम्ही घेतली जी आता ती म्हणजे $27,000ला घेतलेली, 27,000 प्लस स्टॅम्प ड्युटी आणि ते पण ते तर सगळ्यांना पे करायला लागतं, नवीन गाडीला पण पे करायला लागतं. तर $27,000मध्ये गाडी घेतलेली, म्हणजे आपल्या इंडियाच्या 13.5 लाख 14 लाखच्या आसपास साधारण किंमत असेल. त्यानंतरही परत परत डिटेल्स फायनान्शियल गोष्टी आता आधी बोलतोय. तर जेव्हा जेव्हा जे जे इथं जर का गाडी घेत असतील, त्यांचं होम लोन असेल तर त्यांनी गाडी कॅश न घेता त्यांनी लोनमधनं घेतली पाहिजे गाडी. त्यांनी कार लोन वापरलं पाहिजे, प्रयत्न तर असा राहायला पाहिजे त्याचा. तर त्याचं कारण काय की कार लोन बघितलं तर अजूनही 7-7.5 टक्क्यांपर्यंत चालले आहेत. घराचे लोन मात्र इथं 6-6.5% आहेत, आपल्याला माहिती ज्यांनी इथं हाऊस लोन घेतले त्यांनी, तर ते वर्थ आहे. म्हणजे कॅल्क्युलेशन केलं तर कार लोन घेऊन गाडी घेणं हे आत्ताच्या घडीला थोडंसं फायद्याचं आहे. जर तुम्ही ऑलरेडी एका लोनमध्ये असाल तर, तुम्ही पूर्ण लोनमध्ये नसाल कुठल्याच, तर मग तुमचा चॉईस आहे, तुम्हाला डायरेक्ट स्पेंड करायचे का पैसे जवळ ठेवायचे इतर कुठल्या पर्यायी इन्व्हेस्टमेंटसाठी. तर हे झालं फायनान्शियल बाजू, कितीला किंमत, गाडी किंमत किंवा कशी ते मॅनेज केले फायनान्स त्याचं. गाडी मात्र खूप छान आहे. 2 लिटर इंजिन असलेली गाडी आहे, म्हणजे 2 लिटर इंजिन आपल्या इथं 2000 CC मध्ये मोजतो आपण, तर 2000 CCचं इंजिन येते. मागची जी दीपाची गाडी होती, रिझन गाडी बदलायचं एक तर सुझुकी स्विफ्ट गाडी जी आहे, सुझुकीच्या गाड्या आहेत स्पेशली स्विफ्ट 1.5 लिटर इंजिन आहे तिथं. आणि त्यानंतर काय होतं, ह्या गाड्या ज्या आहेत ना, जेव्हा जशा 1.5 लाख किलोमीटर पळाल्या, 1.75 लाख किलोमीटर पळाल्या की त्यानंतर त्याचं ते जे क्वालिटी लाईफ आहे ना गाडीचं ते संपलं असतं. आणि त्याच्यानंतर मग प्रॉब्लेम सुरू होतो, प्रॉब्लेमची फेज सुरू होती, मग मेंटेनन्स जास्त होतो त्या मानाने त्याचा. तर तशा पद्धतीने जर बघितलं तर मग ह्या गाड्या कुठली गाडी किती लाख किलोमीटरपर्यंत वापरली पाहिजे त्याचं एक साधारण गणित असतं, गुगलवर तुम्हाला ते बघायला मिळेल. थोडंसं स्मार्ट विचार करायचा. गाडी 30-40 हजार किलोमीटर पहिले आहेत ना, ते जर का आपण सोडले आणि ते हे जे काय एक्स्ट्रा रनिंगचा जो काळ सोडला तर मधली जी क्वालिटी त्याचं जे लाईफ आणि सगळ्यात चिपेस्ट लाईफ आहे ना गाडीचं, ते यूज करायचा प्रयत्न करायचा, असा आम्ही विचार करतो. म्हणजे ती आता ही 60-65 हजार किलोमीटर पळाली गाडी, इथून पुढं 2 लाख किलोमीटरपर्यंत ह्याला प्रॉब्लेम नसलेलं परंतु स्वस्त लाईफ आहे तिचं हे. कारण की नवीन घेतली तुम्ही 0 किलोमीटर रन झाली गाडी की तुम्हाला 45,000 म्हणजे 22.5-23 लाख पे करायचे. तेच जर का तुम्ही थोडी पळवलेली गाडी असेल परंतु ह्या कंडिशनमध्ये असेल, तुम्ही गाडी बघा तर ती जर का डायरेक्ट तुम्हाला ऑलमोस्ट म्हणजे 1/3 किंमत तुमची जाती, पहिली कमी पे करायला लागते तुम्हाला. आत्ता तरी मार्केट खराब आहे. पजेरो तर आम्ही अर्ध्या किमतीत गाडी घेतली होती, पजेरो तर म्हणजे मार्केट प्राइसच्या अर्ध्या किमतीत आम्हाला गाडी मिळाली होती. ही तशी नाही मिळाली, 60% 65% किंमत पे करायला लागली आम्हाला. तर अशा पद्धतीने किमतीच्या अँगलनी यूज गाड्या आम्हाला तर प्रिफरेबल आहेत. आता सेफ्टी फीचर स्विफ्ट बघितलं तर खूप बारीक गाडी आहे, 100च्या झोनला ड्रायव्हिंग करतो आपण, तिथं बघू शकतो तुम्ही. तर त्या केसमध्ये कसं आहे की वेगवेगळ्या केस सिच्युएशन बघितलं पाहिजे, आपलं लाईफ पण महत्त्वाचं आहे, ते त्या अँगलने आम्ही विचार करतो कधी पण.
बरोबर आहे.
तर त्या तसा विचार करता स्विफ्ट थोडी रिस्की गाडी वाटत होती आम्हाला, बरेच दिवसापासून बदलायची होती त्या कारणासाठी. आणि तिचं किलोमीटर पण ते 1.5 लाख किलोमीटरच्या आसपास पळालेली आहे आता 1,40,000 किलोमीटर झाले, म्हणजे इथून पुढचं आयुष्य तिचं कदाचित आता प्रॉब्लेम सुरू होतील तिचे, असं पण आहे. मग मेंटेनन्स वाढणार, त्यामुळे रनिंग कॉस्ट त्याची जास्त होती, त्यापेक्षा मग नवीन गाडी बेटर गाडी वापरणं चांगलं आहे, म्हणून आम्ही ह्या निर्णयापर्यंत आलो होतो. आता गाडी आपण आतनं किंवा पहिले एक बाहेरनं पूर्ण राऊंड मारून बघू.
हो, तर आपण पाहूयात गाडी बाहेरनं कशी दिसतीये.
अतिशय सुंदर म्हणजे आहे गाडी आणि मेंटेन पण जे कुणी ओनर असतील. आणि ह्याच्यातली विशेष एक गोष्ट म्हणजे ह्या गाडीचा जो ओनर आहे तो एकच ओनर आहे, म्हणजे त्यांनी डायरेक्ट जी विकली ती जॉन ह्यूज, म्हणजे जे शोरूम आहे आपलं डीलरशिप आहे जी जॉन ह्यूजची, तर त्यांनाच डायरेक्ट सेल केलेली आहे. तर याच्यामध्ये ओनर चेंज झालेले नाही आहेत. तर जे लॉगबुक आहे गाडीचं त्याच्यात आम्ही पाहिलेलं आहे, तर एकच ओनर आहे गाडीचा आणि आता आपण ही गाडी घेतलेली आहे. तर गाडीचा बाहेरनं लुक असा आहे. तर खूप सुंदर गाडी आहे, तुम्ही पाहू शकता. इंटेरियर पण गाडीचा अतिशय सुंदर आहे. तर अशा पद्धतीने इथे हे गाडीचं इंटेरियर आहे आतमध्ये.
या इथं बघितलं तर ह्या गाडीचं इंटिरियर फार मॉडर्न आहे, खूप चांगलं आहे. इथं त्यांचं पूर्ण हा जो काय पॅसेज दिला आहे तो खूप छान दिला आहे त्यांनी. आणि हां, स्टोरेज जिथं जिथं USB वापरता येतील, लावता येतील तिथं मोबाईल फोन ठेवायला छोटे छोटे फीचर आहेत, USB लावायला.
स्टोरेज खूप आहे विशेष म्हणजे गाडीला.
मागं पण तसंच आहे, सेम फीचर्स आहेत. बाकी तर सगळे कॅमेरा सगळीकडं किंवा त्याला काय म्हणतात त्याला, अँटी कोलिजनचा टाईपचं आहे, म्हणजे धडकणार असेल गाडी तर ती ऑटोमॅटिक थांबणं वगैरे त्या टाईपचे फीचर्स आहेत. बाकी बरेच ॲडव्हान्स फीचर आत्ताच्या गाड्यांना आलेले आहेत, परंतु 3-4 वर्षापूर्वी जे ॲडव्हान्स होते फीचर ते फीचर या गाडीत दिसतील असा परिस्थिती आहे. पण तरी सुद्धा तेच आहे की बरेचसे फीचर आपण वापरतही नाही. ब्लूटूथ आहे,
2019चं मॉडेल आहे आणि हे गाडीचं.
हां 2019चं मॉडेल आहे, ब्लूटूथ आहे किंवा त्याचं नेव्हिगेशन त्याच्यात बिल्ट इन नेव्हिगेशन आहे किंवा ड्युएल AC आहे त्याचे, म्हणजे दोन्हीकडे वेगवेगळे AC control करू शकतो आपण किंवा मागचा AC वेगळा कंट्रोल करू शकतो आपण.
बरोबर.
तर त्या टाईपचे फीचर्स आहेत चांगले. काही कीलेस, त्याची कीलेस स्टार्ट म्हणजे तुम्हाला कीची गरज नाही, फक्त की जवळ ठेवायला लागते, बटन स्टार्ट आहे गाडी.
बरोबर आहे. बरोबर. आणि डायरेक्ट बटन स्टार्ट गाडी आहे. तर ही अशी गाडी आहे आपली.
तशा टाईपचे बऱ्याच गोष्टी आहेत. बाकी लुकवर पण खूप विशेष चांगला त्यांनी फोकस केला.
हो, आणि विशेष म्हणजे ह्या गाडीमध्ये हा रेड कलरच छान दिसतो ना.
खूप चेरी रेड टाईपचा कलर आहे, खूप मस्त कलर आहे.
चेरी रेड कलर आहे गाडीचा. तर अशा पद्धतीने गाडी घरी आलेली आहे फायनली. खूप दिवसांपासून वेट करत होतो ज्या गोष्टीची आम्ही, <laughs> तर फायनली आता आली आज घरी गाडी आणि खूप छान वाटतंय, मस्त काहीतरी आज वेगळं वाटतंय थोडंसं.
बरोबर आहे.
आणि आता उद्यापासून मी परवापासून जॉबला जाताना घेऊन जाणार.
मम्मा,
शौर्य, तुला
मम्मा रेड आणि गाडी रेड.
गाडी पण रेड ना, तुला आवडली का मम्माची न्यू कार?
हां
हो.
आता शौर्य मगाशीच आला गाडीमध्ये बसून, तर शौर्य म्हणतो आता शौर्याला ती मोठी गाडी नाही आवडत आहे, आता पजेरो, आता शौर्याला ही गाडी आवडतीये ना. <laughs> तर चला मग अशा पद्धतीने आपली गाडी घरी आलेली आहे आणि आपण मला वाटतं ह्या व्हिडिओचा एंड इथेच करू, कारण की
हो नक्कीच लवकरच तुम्ही एखादा आम्ही ट्रॅव्हल ब्लॉग करतो ह्या गाडीला घेऊन आणि मग आपण तुम्हाला अजून जास्त गोष्टी करता येतील.
हो कुठेतरी जाऊयातच आपण, लॉंग ड्राईव्हवर जाऊयात एकदा, म्हणजे गाडी समजायलाच. आणि तशी पण गाडी खूप स्मूथ आहे, पेट्रोल इंजिन आहे गाडीचं, त्याच्यामुळं फार जास्त गाडीमध्ये बसल्यानंतर व्हायब्रेशन जाणवत नाही आणि गाडीचं लाईफ पण फार जास्त नाही आहे, त्याच्यामुळे तशी पण गाडी खूपच फार रनिंग झालेलं नाही आहे, त्याच्यामुळे खूप स्मूथ आहे.
हां जास्त रनिंग नाही झालेलं जास्त. हां
कारण की जी आपली पजेरो आहे त्याचं डिझेल इंजिन आहे, त्याच्यामुळं गाडी जेव्हा स्टार्ट करतो काय 3.2 लिटर इंजिन आहे त्या.
हां तरी पण हां म्हणजे तेवढं लिटर आपल्या इथं आपल्या गाड्यांमध्ये बघायला गेलं तर तसं फॉर्च्युनर वगैरे गाड्या त्या पण बारीक आहेत, त्याची साईज त्याच्यापेक्षाही मोठी आहे खूप असं आहे.
हां <laughs> बरोबर, हां बरोबर बरोबर. म्हणजे प्राडो वगैरे किंवा हे पजेरो ह्या ज्या गाड्या आहेत ह्या फोर व्हील ड्राईव्ह मोठ्या गाड्या, तर यांचं इंजिन पण जेवढं इंजिन साईज मोठी तेवढं गाडी थोडं आपण स्टार्ट करतो त्यावेळी आवाज पण येतो गाडीचा.
हां
पण ह्या गाडीचं इंजिन फारच स्मूथ आहे, बिलकुल आवाज येत नाही गाडीमध्ये, एकदमच हे छान वाटतं नाही का.
बरोबर
तर चला मग ह्या व्हिडिओचा एंड मला वाटतं आपण इथेच करूयात.
बरोबर.
आणि तुम्हाला आमची ही गाडी कशी वाटली हे मला खाली कमेंट करून नक्की सांगा.
आणि मला बक्षीस मिळाला.
आणि शौर्याला काय बक्षीस मिळालं
गाडी.
बक्षीस गिफ्ट मिळालं.
तर हा, तर शौर्याला त्या जॉन ह्यूजकडनं आम्हाला आहे ना छोटे छोटे कॉफी मग मिळालेले आहेत.
John Hughes.
<laughs> ते शौर्याला तुम्हाला दाखवायचे आहेत, दाखवतो सगळ्यांना.
John Hughes.
आता शोरूम त्यांचं जे काय डीलरशिप कडनं ते दिलं.
त्या डीलरशिपकडनं मिळाले. आणि गेल्या वर्षी, सॉरी, गेल्या आठवड्यात आपण गेलो होतो तेव्हा आपल्याला ते स्वतः जॉन ह्यूज पण भेटले होते तिथे ना.
हो बरोबर, तोही फोटो शेअर करतो आम्ही.
हा, तो फोटो पण आपण शेअर करू नक्कीच.
हा, ते एक गोष्ट मला असं वाटतंय ना, हे सांगितली पाहिजे, मेन्शन केली पाहिजे.
हा हा
हा जो माणूस आहे जॉन ह्यूज म्हणून जो आहे इथं, तो म्हणजे ऑस्ट्रेलियातल्या वन ऑफ the richest लोकांपैकी एक आहे. इथंच तो मला वाटतं आम्ही बघितलं गुगलवर, तर 35-36 नंबर WA मध्ये ह्या राज्यामधला श्रीमंत माणूस आहे.
बरोबर.
89 का 90 वर्ष वय आहे, पण तरी सुद्धा तो रोज कामाला येतो त्याच्या शोरूममध्ये. म्हणजे अर्थात तो काय फिजिकल काम नाही करत, ऑफिसमध्ये बसतो, सगळ्या लोकांना भेटतो आणि स्पेशली सॅटर्डेला येऊन तो म्हणजे प्रत्येकाशी गाठीभेटी घेतो. आणि तशा गाठीभेटी घेत असताना तो आम्हाला भेटला.
बरोबर आहे.
आणि मी त्यांना ऑलरेडी त्यांच्या स्टाफला म्हटलं होतं की जर का तो आज आला असेल तर आम्हाला त्यांच्याशी तो म्हणजे ते आले असतील तर मला वाटतं हा, तर त्यांच्याशी भेटणं आम्हाला आवडेल, त्यांना भेटायला आवडेल.
ते हा बरोबर असं बोलणं. हा बरोबर.
तर ते जाता जाता आम्हाला दिसले नेमके आणि मग आम्ही त्यांच्याशी बोललो 5 मिनिटं.
हो.
भारी वाटलं आम्हाला. बऱ्याच म्हणजे 2-4 मिनिटं 5 मिनिटं एखादा असा माणूस बोलणं आपल्याशी की ज्याचं एक एक मिनिटं पण खूप इम्पॉर्टंट आहे किंवा जास्त एक्सपेन्सिव्ह आहे अशा टाईपचं.
खरंय.
तर आपल्याकडे पण असे खूप लोक आहेत, जसं की रतन टाटा साहेब आहेत.
रतन टाटा, बरोबर. हा.
म्हणजे आम्ही नेहमी हे नाव पहिलं येतं अशा टाईपच्या लोकांबद्दल चर्चा करताना. त्यांचा आम्ही खास व्हिडिओ पण बनवला आहे की त्यांना ऑर्डर ऑफ ऑस्ट्रेलिया असं एकदम मानाचा इथला पण पुरस्कार मिळालेला आहे त्यांना, रतन टाटा साहेबांना.
हो.
तो व्हिडिओ पण तुम्ही नक्की बघा. त्यांच्याबद्दल असंख्य गोष्टी, त्यांच्याकडे कित्येक व्हिडिओ होऊ शकतात अशा लोकांवर. परंतु ठीक आहे, जाता जाता असे जेव्हा महत्वाचे लोक भेटतात, 5 मिनिटं बोलता जर आला आपल्याला, 2 मिनिटं बोलता आलं तर खूप आनंदाची गोष्ट असते असं आम्हाला वाटतं.
बरोबर.
आणि तो दिवस आमचा त्या एका गोष्टीमुळे चांगला स्पेशल ठरला. आम्ही चांगल्या 4-5 मिनिटं गप्पा मारल्या आणि खूप छान वाटलं आम्हाला त्यांच्याशी बोलून.
हो, खरंच आहे. खरं आहे. एका म्हणजे सामान्य म्हणजे आपण म्हणता येईल की एवढी खरंच एवढी मोठी व्यक्ती आणि त्यांचा खरंच एक एक मिनिट किती महत्वाचा असतो, पण त्यांनी म्हणजे भेटल्यानंतर तिथं एवढं आपुलकीने बोलले आणि खरंच खूप इन्स्पायरिंग होते ते. आमच्याशी त्यांनी गप्पा मारले, आमच्यासाठी त्यांनी 5 मिनिटं दिले, आमच्याबरोबर छान त्यांनी फोटो काढले.
हा.
तर आम्हाला एवढं छान वाटलं त्यांच्याशी बोलून ना, कारण की इथे ऑस्ट्रेलियात म्हणजे इथे पर्थमध्ये जर पाहिलं ना तर त्यांचे भरपूर ठिकाणी असे शोरूम पाहायला मिळतात जॉन ह्यूज, म्हणजे जिकडे जाईल तिकडे हे सगळे जॉन ह्यूज, म्हणजे बऱ्यापैकी डीलरशिपमध्ये ते जायंट आहे त्याच्यामध्ये.
ह्या डीलरशिप, हो खरंय, car dealership.
आणि तर त्यांना पाहण्याचा, त्यांना भेटण्याचा योग आला तर खरंच खूप छान वाटलं आपल्याला. तर त्याच डीलरशिपकडनं ही आपली गाडी आलेली आहे फायनली घरी.
खरंच आहे खूप.
आणि मी त्याला मी माणूसला ते भेटणार 10 वर्षाने.
तुला पण 10 वर्षांनी असं
हा, <laughs> तर ऍक्च्युली आज गाडी घ्यायला गेलो, तिथे साईन वगैरे केली. गाडी जेव्हा आम्ही पिक केली तर ते जे होते तिथले काम करणार सेल्स हा सेल्स मॅनेजर होते.
सेल्स, त्यांचे सेल्स मॅनेजर वगैरे होते. हा.
तर ते याला म्हटलं की तू पण ये, आता किती वर्षाचा आहे ह्याला विचारलं तर हा बोलला 8 वर्षाचा. बोलला अजून 10 वर्षांनी मग तू पण ये गाडी घ्यायला, हो ना. <laughs> ओके, तर चला मग मला असं वाटतं हा व्हिडिओचा एंड आपण इथेच करूयात.
चल हा.
I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि हा व्हिडिओ कसा वाटला आणि गाडी कशी वाटली हे खाली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. भेटू पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयासोबत. तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या. बाय.
बाय.